नमस्कार मित्रांनो, मी Roshan pawar, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे ते आपल्या तुम्ही अगोदर आपला जो व्हिडिओ बघितला ते लग्न समारंभाचा होता कोकणी पद्धतीने. आणि आता आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे आपल्या हळदी समारंभाचं. तर तुम्ही मागे आपल्या पाहू शकता, आपल्या भा माझ्या माझ्या भाचीचंच लग्न आहे. तर लग्न ज्या हळदच आहे, म्हणजे उद्या लग्न आहे. तर आज हळदीचा जो आपला कार्यक्रम आहे तो कसा असणार आहे ते तुम्ही पाहू शकता. आणि तो पूर्ण व्हिडिओमध्ये पूर्ण पहा, कारण की व्हिडिओमध्ये काही अजून एक्स अजून असे खूप काही असे म्हणजे व्हिडिओ बघायला मिळणार जे. तर प्लीज तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ते तर तुम्ही करताच, आणि जर केला नसेल तर आत्ताच तुमच्या व्हिडिओला लाईक करा. तर चला, जास्त न बोलता आपण जाऊया, आता प्रोग्राम जॉईन करूया. आणि आपल्यालासुद्धा परत मुंबईला जायचं, सकाळी चालू आहे, परत रिटर्न जायचं. तर जाऊया. आई तिकडे हळद लावते, तर मी पण जाऊन लवकरात लवकर हळद लावून घेऊया. चला.
ए, कोण मध्ये मध्ये आले? थोडा साईड, थोडा साईड, साईड, थोडा साईड.
भावनाची साडी नेस, बहीण मंडपात बस, भावनाची साडी नेस, भावनाची साडी नेस.
हो साईड हो हे बाबू. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की आपली हळदीचा प्रोग्राम झालेला आहे आणि आता आपण आता निघालो परत मुंबईला जाण्यासाठी. आपल्याला इथून परत चारची ट्रेन आहे रोहावरून. तर व्हिडिओ आपण इथेच स्टॉप करूया आणि व्हिडिओ कसा वाटला ते लाईक तर नक्कीच करा आणि कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसं तर केलाच असेल पण तरीसुद्धा नसेल केला तर आत्ताच करा आणि वाट बघूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.